माकडाला समाधी अवस्था माहिती असते का? नाही ना. त्याप्रमाणे चंचल मनाला स्थिर राहणं ठाऊक असतं का? चंचल स्वभावाच्या मनापुढे आपलं काहीही चालत नाही असं अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला. मी माझ्या मनाला ताब्यात कसं ठेवायचं? यावर भगवान श्रीकृष्ण केवळ हसले. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनामध्ये नेमका काय संवाद घडला यासाठी आता आपण ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायाविषयी जाणून घेऊ. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे हे सगळे व्हिडिओज आणि आपली ज्ञानेश्वरी सिरीज थेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आपण या व्हिडिओमध्ये पाच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. क्रमांक एक, आपल्या मनाची अवस्था कशी असते? दोन, योगी माणसाची अकरा लक्षणे कोणती? तीन, ध्यान म्हणजेच मेडिटेशन कसं करावं? चार, आपली मराठी भाषा कशी आहे? आणि पाच, गुरु का महत्वाचा असतो? ज्ञानेश्वर माऊलींना वंदन करत कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सहा, आत्मसंयम योग. जाणून घेऊ पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आपल्या मनाची अवस्था कशी असते? मन चंचल असतं, ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतं. त्यातले सात प्रकार इथे बघू. क्रमांक एक, मन बुद्धीला छळतं. दोन, मन निश्चय टाळतं. तीन, मन धैर्यापासून पळतं. चार, मन विवेकाला विसरतं. पाच, मन दाही दिशा हिंडून येतं आणि सगळ्या विश्वात फिरून येतं. सहा, वारा थांबत नाही तसं मन थांबत नाही. आणि सात, मनाला थांबवावं तर ते अजून जोरात पळतं. अशा या मनाला कसं सावरायचं, कसं थांबवायचं आणि कसं नियंत्रणात ठेवायचं हे शक्य आहे का? अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला. भगवंत गोड हसून म्हणाले, होय, हे शक्य आहे. पण कसं? यासाठी योगी व्हावं लागेल. जाणून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. योगी माणसाची अकरा लक्षणे कोणती? आधी योगी कोण हे समजून घेऊ. पृथ्वी अन्नधान्य निर्माण करते, पण अशी अपेक्षा करत नाही की ते सगळं मला मिळावं. त्याप्रमाणे जी व्यक्ती कर्म करते मात्र फळाची अपेक्षा ठेवत नाही, आपण कर्म केलं असा अहंकार करत नाही, ती व्यक्ती योगी असते. आता जाणून घेऊ योगी व्यक्तीची अकरा लक्षणे. एक, अति झोप, प्रमाणाबाहेर आहार किंवा अजिबात न झोपणे, आहार टाळणे योग्य नाही. जी व्यक्ती पुरेशी झोप घेते, कधीतरीच जागरण करते, संतुलित आहार घेते, ती व्यक्ती योगी असते. दोन, सुख दुःख समान मानते, ती व्यक्ती योगी असते. तीन, मनावर विजय मिळवते, ती व्यक्ती योगी असते. चार, खाणीतील सोनं तापवलं की नको तो भाग निघून जातो आणि शुद्ध सोनं राहतं, त्याप्रमाणे ज्या व्यक्तीचा मीपणा निघून जातो ती व्यक्ती योगी असते. पाच, मोहाला बळी पडत नाही, ती व्यक्ती योगी असते. सहा, जी व्यक्ती समदृष्टीने जगाकडे पाहते, म्हणजेच लहान थोर असा भेद मानत नाही, सोन्याचा पर्वत आणि मातीचं ढेकूळ ज्या व्यक्तीला सारखंच वाटतं ती व्यक्ती योगी असते. सात, जी व्यक्ती विवेक बुद्धीने म्हणजेच चांगल्या बुद्धीने वागते ती व्यक्ती योगी असते. आठ, जिच्या अंगी वासना अहंकार नाही ती व्यक्ती योगी असते. नऊ, जी कर्म करून फळाची अपेक्षा ठेवत नाही ती योगी असते. दहा, जसे सोन्याचे अलंकार निरनिराळे असले तरी ते एकाच सोन्यापासून बनवतात, त्याप्रमाणे द्वैत भाव सोडून सर्व एकच आहे असं जी मानते ती व्यक्ती योगी असते. अकरा, जी व्यक्ती मनाने स्थिर असते ती व्यक्ती योगी असते. अर्जुनाने विचारलं की हे सगळं तर फार अवघड आहे, ही सगळी साधू संतांची लक्षणं आहेत, हे गुण काही माझ्यात नाहीत, हे मला कसं जमेल, मी काय अभ्यास करू? भगवंताने यावर योगाभ्यास सुचवला. जाणून घेऊ तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. योगाभ्यास म्हणजेच सोप्या भाषेत ध्यान कसं करावं. भगवंताने योग मार्ग सांगितला, त्यामध्ये तीन पायऱ्या सांगितल्या. एक, कुठे बसावं, दोन, कसं बसावं आणि तीन, काय करावं. बघूया पहिली पायरी, ध्यान धारणेसाठी कुठे बसावं, बसण्याचं ठिकाण कसं असावं याविषयी पाच गोष्टी पाळाव्या. एक, ठिकाण शांत असावं. दोन, अशी जागा असावी जिथून उठावंसं वाटणार नाही. तीन, ठिकाण उत्साह वाढवणारं असावं. चार, ठिकाण निसर्गरम्य असेल तर उत्तम. आणि पाच, वाईट वृत्ती गळून पडेल अशी सकारात्मक जागा असावी. आता बघूया कसं बसावं. खाली आसन मांडावं. हे आसन फार उंच किंवा सखल असू नये, मांडी घालून बसावं. जाणून घेऊ तिसरी पायरी, काय करावं. सद्गुरूचं किंवा भगवंताचं स्मरण करावं, ज्याने मन एकाग्र व्हायला मदत होईल आणि अहमभाव निघून जाईल. डोळे मिटून शांत बसावं, याने इंद्रियांची चंचलता थांबेल, मन एकाग्र होईल. यामध्ये पुढे पद्मासन, वज्रासन कसं करावं, कोणकोणती आसनं करावी, कशी करावी हे अत्यंत विस्तृतपणे माऊलींनी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्याचे काय काय फायदे होतात हेही ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं आहे. त्यातील एक फायदा म्हणजे सूर्यासमोर असणारे ढग निघून गेल्यावर सूर्य जसा पुन्हा तेजस्वी दिसतो, तसे आपण योग मार्गाने वाटचाल करू लागलो की तेजस्वी दिसू लागतो. मन स्थिर करणं प्रचंड अवघड आहे, मात्र आपल्या रोजच्या आयुष्यात हे अस्थिर मन शांत करण्यासाठी किमान थोड्या वेळासाठी आपण डोळे मिटून शांत नक्कीच बसू शकतो, नाही का? कारण अर्जुन देखील अगदी असंच म्हणाला की मला हे खरंच जमेल का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अभ्यास आणि निश्चयाने हे साध्य होऊ शकतं. कारण मुळातच आपण मनाला ज्याची गोडी लावतो तिकडे मन धाव घेतं, म्हणजे प्रयत्नाने मन स्थिर होऊ शकतं. अखेर श्रीकृष्णाने अर्जुनाला एका वाक्यात सांगितलं, तू मनाने योगी हो.
आता वळूया व्हिडिओच्या चौथ्या प्रश्नाकडे. आपली मायबोली म्हणजेच मराठी भाषा कशी आहे? माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. माझी मराठी भाषा इतकी गोड आहे की अमृताच्या गोडीशी त्याची पैज लावली तरी देखील आपली ही मराठी अमृताहून वरचढ असेल. या मराठी भाषेचं वर्णन माऊलींनी फार सुंदर केलंय, ते आपण थोडक्यात बघू. या मराठीचा आस्वाद घेण्यासाठी सगळी ज्ञानेंद्रिय प्रेमाने का होईना पण एकमेकांशी भांडतायत. शब्द हा खरं तर श्रवणाचा म्हणजेच कानांचा विषय, पण जीभ असं म्हणते की हा आमच्या चवीचा विषय आहे. या भाषेचा सुगंध इतका दरवळलाय की नाकाला वाटतं हा त्याच्या गंधाचा विषय आहे. मराठी भाषेचं सौंदर्य बघताना डोळ्याचंही पारणं फिटतंय. मुखातून एकदा शब्द बाहेर पडले की मन या शब्दांना मिठी मारण्यासाठी पुढे येतंय. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले की यांच्या सगळ्यांमध्ये कितीही भांडणं लागलेली असली तरी मराठी भाषा इतकी समृद्ध आहे की सूर्य जसा अवघ्या विश्वाला प्रकाशाने व्यापून टाकतो तशी ही भाषा व्यापक आहे. सगळ्या इंद्रियांचे लाड पुरवते, कोणीही रुसत नाही, अशी ही आपली मराठी भाषा. आता जाणून घेऊ पाचव्या प्रश्नाचं उत्तर, गुरु का महत्वाचा असतो? ज्ञानेश्वर माऊली हे स्वतःला निवृत्ती दासू म्हणतात. माझ्यावर माझ्या गुरुचं, निवृत्तीनाथांचं अपार प्रेम आहे असं ते सांगतात. गुरुकृपा असेल तर काहीच अशक्य नाही. माझ्यावर गुरुकृपेची बरसात झाली. माझ्या गुरूंनी माझ्या मस्तकात ज्ञानाच्या बिया पेरल्या, त्यामुळे मी इतकं बोलू शकतोय. म्हणून गुरु महत्वाचा असतो. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. रामकृष्ण हरी.